D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जोडजवळा भागात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला आहे. दिनांक सव्वीस सप्टेंबरच्या रात्रीपासून सारखा सत्तावीस सप्टेंबर रात्रीपर्यंत पाऊस झाला आहे. हिंगोलीत सगळ्यात जास्त पाऊस हयातनगर मंडळात झाला असून वसमत तालुक्यात सुद्धा सर्वात जास्त पाऊस झालेला आहे. हयातनगर व वसमत मंडळात एकशे अठ्ठावीस पॉईंट आठ मिमी एवढा पाऊस झाला. वसमत तालुक्यात नव्याण्णव पॉईंट एक मिमी एवढा पाऊस आहे. एकूण हिंगोली जिल्ह्यात सहासष्ट मिमी पाऊस झाला आहे. कालच्या पावसाने जोडजवळा गावात पूर्ण पाण्याने भरले होते. शेतीला तर जणू समुद्राचे रूप आलेले पाहायला मिळाले. गावातील सर्व रस्त्यांवर पाणीच पाणी साचलेले पाहायला मिळाले. शेतामध्ये पीक होते म्हणून पाहायला सुद्धा शिल्लक राहिले नाही. हयातनगर परिसरातील वाण्याचा ओढा असलेला पूर्ण पाण्याखाली गेला असून हयातनगर लोण रस्त्यावरील हयातनगर शिवारात सुद्धा पाणीच पाणी साचलेले आहे. शेतकऱ्यांच्या शेतीचे बांध फुटून पाण्याने जिकडे वाट मिळेल तिकडे पाणीच पाणी केले आहे. हयातनगर येथील शेतकरी गजानन मुकटकर यांच्या शेतातील काही दृश्य देखील आपण पाहू शकतो. त्यांच्या मावळच्या बाग पूर्ण वाहून गेलेला दिसत आहे. शेतकऱ्यांची मोठी हानी निसर्गाने केली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांची शासनाकडे मदतीची आशा लागली असून शासनाने जास्तीत जास्त मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, वसमत.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.